ढोलताशांचा गजर, त्याला लेझिमची साथ, कुणी बाईकवर तर कुणी गाडीवर, कुणी बग्गीत तर कुणी सायकलवर स्वार, तर कुणी पायी पायी, पोशाख मात्र पारंपरिक, मराठमोळ्या बाण्याचा आणि मनात उत्साह तोच चैत्र पालवीसारखा. ठाणेकरांनी अशा मराठमोळ्या पद्धतीनं नववर्ष उत्साहाचं जल्लोषात स्वागत केलं. ठाण्यात नववर्ष अशा जल्लोषात उत्साहात साजरे करण्याची ही परंपरा श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासानं सुरू केली आहे. गुढीपाडव्याला या परंपरेला यंदा पंचवीस वर्ष पूर्ण झाली. या यात्रेचा तोच बाज आणि उत्साह ठाणेकरांनी टिकवून ठेवला. त्याची प्रचिती काल ठाणे शहरातून काढण्यात आलेल्या स्वागत यात्रेच्या माध्यमातून दिसली. बच्चे कंपनीसह या यात्रेत सहभागी झाली होती. यावेळी कुणी छत्रपती शिवाजी महाराज, कुणी अहिल्याबाई तर कुणी सावित्रीबाई फुले अशा थोर व्यक्तिमत्वांची वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. शहरातील साठाहून अधिक संस्थांनी सहभागी होत दरवर्षीप्रमाणे विविध सामाजिक सांस्कृतिक संदेशही दिले. जांभळे नाका येथील श्री कोपिनेश्वराचं दर्शन करून या यात्रेला ठाणेकरांनी प्रारंभ केला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, यात्रेचे स्वागताध्यक्ष शरद गांगल, श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाचे उत्तम जोशी, अश्विनी बापट, तनय दांडेकर, संजीव ब्रह्मे, विद्याधर वालावलकर, भरत अनिखिंडी, वंदना विद्वांस, कुमार जयवंत आदीही सहभागी झाले होते. ही यात्रा हरिनिवास सर्कल येथे येताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यात्रेवर पुष्पवृष्टी केली. यात्रेत यंदा भगवान श्री शंकराची आणि नंदीची रथावर विराजमान झालेली मूर्ती ठाणेकरांचं लक्ष वेधून घेत होती. सरस्वती विद्या मंदिरातील छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी यात्रेचं संचलन केलं. हिंदू जनजागृती न्यासाच्या वतीनं घंटाळी देवीच्या पालखीचा यात्रेत सहभाग होता. शीख, पारशी, जैन समाजाचे बंधू भगिनी पारंपरिक वेशभूषेत यात्रेत सहभागी झाले होते. सीकेपी समाजाच्या वतीनं यात्रेत चित्ररथावर मोबाईल आणि ई जगामुळे मुलं मैदानी खेळ विसरली अशा आजच्या काळावर समर्पक भाष्य करणारा देखावाही करण्यात आला होता. मनशक्ती केंद्राचा चित्ररथ मुलांना परीक्षेची वाटणारी भीती यावर होता. ठाणे सह-, जनता सहकारी बँकेनं मराठीला अभिजात भाषेचा मिळालेला दर्जा मिळाल्यानं बँकिंग प्रणालीत होणारा मराठी शब्दांचा वापर यावर चित्रमय देखावा सादर केला. ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण, घनकचरा, आरोग्य विभागानंही माहिती आणि जाणीव जागृतीपर माहिती चित्ररथाद्वारे दिली. आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनचे ठाणे कल्याण डोंबिवली येथील सदस्य पारंपरिक पोशाखात यात्रेत सहभागी झाले होते. मराठा मंडळाच्या वतीनं माय मराठीचा जागर यावेळी करण्यात आला. तर एकलव्य संस्थेच्या वतीनं चित्ररथावर मल्लखांबाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली.
ठाण्यातील चरई परिसरातील ईदगाह मैदानावर आज मुस्लिम बांधवांनी रमजानच्या समाप्तीनिमित्त ईदची सामूहिक नमाज अदा केली. रमजानच्या महिनाभराच्या उपवासानंतर ईदची नमाज ही एक विशेष धार्मिक प्रार्थना असून या निमित्तानं समाज बांधव मोठ्या संख्येनं एकत्र आले होते. नमाज पठणानंतर बांधवांनी एकमेकांना ईद मुबारक म्हणत गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. या आनंदाच्या क्षणी प्रेम, सौहार्द आणि एकोप्याचा संदेशही देण्यात आला. ईदच्या पूर्वसंध्येला शहरातील बाजारपेठेत खरेदीसाठीही मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. ईदची नमाज अदा झाल्यानंतर समाज बांधवांसाठी प्रवचन देण्यात आलं. या प्रवचनात शांतता, सहिष्णुता आणि समाजात बंधुभाव वाढावा यावर भर देण्यात आला. भारतासह जगभरात शांतता नांदावी यासाठी सामूहिक प्रार्थनाही करण्यात आली. ईदच्या निमित्तानं ठाण्यात विविध भागात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. ईदगाह मैदानावरील नमाजासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. नमाजानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठाई वाटून आनंद साजरा केला.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला ठाण्यातील कचराळी तलाव येथे भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवाची सुरुवात श्री गौरीशंकर गणपती मंदिर येथे माजी नगरसेवक नारायण पवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपोत्सवाच्या या शुभप्रसंगी अबालवृद्ध, महिला आणि युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कचराळी तलाव परिसर दीपमाळांनी उजळून निघाला आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. या उपक्रमानं परिसरातील नागरिकांमध्ये एकात्मतेचा आणि सांस्कृतिक परंपरेचा संदेशही देण्यात आला. या दीपोत्सवामुळे गुढीपाडव्याच्या स्वागताला एका आगळ्या वेगळ्या पारंपरिक उत्साहाची जोड मिळाली.
राज्यात गुढीपाडव्यापाठोपाठ रमजान ईद हा सण उत्साहानं साजरा होत आहे. पवित्र अशा रमजान ईद सणाच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला शुभेच्छा दिल्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या संदेशात मुस्लिम बांधवांसाठी रमजान महिना पवित्र मानला जातो. उपवासाच्या व्रतानंतर येणारा ईद उल फित्र संयम, त्याग आणि समर्पण यांच्या कृतार्थतेची भावना निर्माण करतो. या दोन्ही सणांच्या निमित्तानं राज्यातील नागरिकांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराट होऊन त्यांचं मनोरथ पूर्ण व्हावेत अशी मनोकामना व्यक्त करतानाच त्यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईद उल फित्र हा केवळ उत्सव नाही तर आपल्या जीवनातील चांगल्या मूल्यांचा उत्सव आहे. या दिवशी आपण सर्वच जण एकत्र येऊन एकमेकांशी प्रेम आणि आपुलकीने समाजात सौहार्द दृढ करूया असंही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात सांगितलं. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर शोभायात्रेला ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात मानली जाते. याच नववर्षाच्या पार्श्वभूमीवर नौपाडा येथील ठाकरे गटाचे विभाग प्रमुख यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक हे देखील मंचावर उपस्थित होते. प्रकाश पायरे यांनी ठाकरे गटाला कायमचा रामराम ठोकल्यानं ठाकरे गटाला आता मोठा धक्का बसल्याचं दिसून आले. प्रकाश पायरे हे नौपाडा विभागातील जुने शिवसैनिक आहेत. शिवसेना फुटीनंतर ठाण्यातील बहुतांश पदाधिकाऱ्यांनी शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता, परंतु प्रकाश पायरे हे ठाकरे गटासोबतच कायम होते. नौपाडा भागात पायरे हे अत्यंत सक्रिय होते. प्रकाश पायरे यांनी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे नौपाडा भागात ठाकरे यांच्या पक्षाला खिंडार पडले. प्रकाश पायरे यांच्यासह त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी देखील शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. प्रकाश पायरे हे ठाकरे गटात असताना अनेक आंदोलनांमध्ये ते सक्रिय होते. प्रकाश पायरे यांच्या जाण्यानं ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय.
पायरे साहेब, काय सांगाल? मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेतलेला आहे.
माननीय मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि जिल्हाप्रमुख नरेशजी म्हस्के साहेब यांनी जी ठाण्याची डेव्हलपमेंट केलेली आहे आणि डेव्हलपमेंटला काहीतरी आपला हातभार लागावा या हिशोबाने आज आम्ही मशाल सोडून धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. उद्देश एक आहे की नौपाड्यातल्या ज्या समस्या आहेत, जी कामं उरलेली आहेत, मग गजानन महाराज चौकातली समस्या असो किंवा काही क हॉटेलवाल्यांनी फुटपाथ खाल्लेला आहे, रस्ता खाल्लेला आहे, ती समस्या असो किंवा माझ्या नौपाड्यातले जवळजवळ आज हजार कुटुंब ही रस्त्यावरती आहेत, त्यांना स्वतःचं घर नाही आहे, ते रस्त्यावरती आहेत, ही समस्या असो, हे समस्या सोडवण्याकरता आम्ही आज शिंदे साहेबांबरोबर गेलो आहे.
अ, काय वाटतं, पुढील वाटचाल कशी असेल?
मी साहेबांनी सांगितलं, जी कामं असेल, जी लोकांची कुठलीही कामं असतील ते आम्ही कधी सदैव करत आलेलोच आहे, आत्ताही करणार आहोत.
अ, उबाठामध्ये काय कुचंबणा होत होती का तुमची?
नाही, कुटुंबाचं असं नाही साहेब, का होतं शेवटी आपल्याला डेव्हलपमेंट करायची आहे. आज शिंदेसाहेब असतील, शिंदेसाहेबांनी ऐंशी जागा लढवल्या आणि शिंदेसाहेबांच्या साठ जागा आल्या. उबाठामध्ये शंभर जागा लढवल्या आणि वीस जागा निवडून आल्या. म्हणजे आज लोकांचा कल हा शिंदेसाहेबांबरोबर आहे. आज लाडका भाऊ म्हणून त्यांची समाजात प्रतिष्ठा निर्माण झालेली आहे. अख्खा महाराष्ट्र त्यांना लाडका भाऊ म्हणून समजतोय. अशा वेळेला आपण त्यांना सगळ्यांनी साथ देऊन आपल्या एरियाचा, आपल्या प्रभागाचा आप विकास करणं, डेव्हलपमेंट करणं हे गरजेचं आहे.